नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ हा बदली संदर्भातला घेऊन आलेलो आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण बदल्यासंदर्भात शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. त्या बदल शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की आदिवासी व दुर्गम भागात काम केल्यानंतर शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांची पुढील पदस्थापना त्यांच्या पसंतीच्या ठिकाणी करण्याची सवलत रद्द झाल्यामुळे या भागातील नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सुविधांवर होणारे परिणाम विचारात घेऊन शासनाने सदर सवलतीबाबत सर्वांगीण विचार करून एक सुयोग्य भूमिका घेतली आहे. त्यामध्ये त्यांनी सुचवले की माननीय न्यायाधिकरणाच्या उपरोक्त निरीक्षणानुसार आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम केल्यानंतर पुढील पदस्थापना त्यांच्या पसंतीच्या ठिकाणी देण्याबाबत सर्वकष विचार करून त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना अशा आहेत की बदली अधिनियम दोन हजार पाचमधील कलम तीन एक नुसार नेमणुकीचा पदावधी पूर्ण झाल्यानंतर सर्वसाधारण बदलीस शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी पात्र ठरत असतात. त्यानुसार आदिवासी व नक्षलग्रस्त भागातील अधिकारी कर्मचारी ज्यावेळी सर्वसाधारण बदलीस पात्र ठरेल त्यावेळी त्यांच्या संवर्गाची सेवा ज्येष्ठता यादी ज्या स्तरावर ठेवण्यात येते त्या स्तरांतर्गतच त्यांची बदली करण्यासाठी त्यांच्याकडून कमाल चार जिल्ह्यांचा हा पसंतीक्रम घेण्यात यावा. नंबर दोन, तदनंतर संबंधित पसंतीक्रम विचारात घेऊन त्यांच्या पसंतीच्या जिल्ह्यात सोयीनुसार त्यांची बदलीने पदस्थापना देण्यात यावी. तथापि बदली अधिनियम दोन हजार पाच हा केवळ शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असल्याने निमशासकीय कार्यालये तसेच शासन अंगीकृत महामंडळे, प्राधिकरण इत्यादीमधील अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या बदली संदर्भात जे नियम लागू आहेत ते बदलीबाबतचे नियम तसेच शासनाने आदिवासी नक्षलग्रस्त भागात बदली करताना पसंतीक्रम विचार विचारात घेण्याचे तत्त्व या दोन्ही बाबी विचारात घेऊन प्रशासकीय विभाग त्यांच्या स्तरावर योग्य तो निर्णय घेण्यास तो सक्षम आहे, असे त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे विस्तृतपणे माहिती देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.